नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत, जो खायला खूप टेस्टी लागतो. बनवायलासुद्धा साधी सोपी पद्धत आहे. आपण बाजारातून समोसे वगैरे विकत आणतो, त्यापेक्षा या पद्धतीने नाश्ता करून बघा, खूप छान लागतो आणि सगळेच फस्त करतील असा मस्त असा चटपटीत नाश्ता आपला तयार होतो, जो तुम्ही सॉस चटणीसोबत किंवा नुसतासुद्धा खाऊ शकता. तर आता आपला हा नाश्ता कसा बनवायचा ते पाहूयात. तर नाश्ता बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी मैदा घेतलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडेसे सफेद तीळ घेतलेले आहेत आणि थोडासा ओवा आपल्याला क्रश करून घालायचा आहे. काळे तीळ असतील ते घेतलात तरीसुद्धा चालेल, दिसायला खूप छान दिसतं. तर आता थोडंसं तेल घालायचं आहे, थोडं म्हणजे 2 चमचे होईल या अंदाजाने तेल घालून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपलं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे थोडं थोडं पाण्याने मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्टसरच आपलं पीठ जे आहे ते थोडं मळून घ्यायचं आहे, एकदम पातळसुद्धा नाही करायचं आहे. तर आपलं पीठ जे आहे ते इथे बघा मी हे मळून घेतलेलं आहे. छान असा गोळा आपला तयार झालेला आहे. तर आपल्याला त्याला 10 ते 15 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी बटाटा घेतलेला आहे, 3 बटाटे घेतलेले आहेत छोटे छोटे साईजची, तर ती उकडवून घेतलेली आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, धणा जिरा पावडर घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं जे हे सारण आहे, म्हणजे आपण जो नाश्ता करणार आहोत त्याच्या आतमध्ये हे सारण आपल्याला भरायचं आहे. तर हे सारण आपलं बघा तयार झालेलं आहे. तर इथे आपण पीठ मळलेलं आहे, त्याचे 2 गोळे तयार करून घेतलेले आहेत. 2 सेम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याची मस्त अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती आपल्याला एकदम पातळसुद्धा नाही किंवा एकदम जाडसुद्धा नाही, मीडियम आकाराची चपाती अशी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या ज्या दोन्ही चपात्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आपली ही चपाती लाटून झालेली आहे. सेम त्याच प्रकारे आपली दुसरी जी चपाती तीसुद्धा लाटून घेतले. त्यानंतर आपलं जे सारण आहे ते चपातीच्या एका चपातीला आपल्याला लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे सारण. हाताने नसेल होत तर चमच्याने वगैरे पसरवून घ्यायचं. तर इथे आपलं जे सारण आहे ते मी चपातीला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि दुसरी जी चपाती आहे आपली ती त्याच्यावरती ठेवायची आहे आणि तिला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे चपातीला.
आणि प्रेस करून घेतल्यानंतर आपल्याला तिला पुन्हा हलक्या हाताने थोडंसं पीठ घालून लाटून घ्यायचं आहे. जास्त जोर नाही, एकदम हलक्या हाताने तिला थोडं बाजूने गोल फिरवत फिरवत असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित एकमेकाला चिकटले जातील चपाती आणि सारण व्यवस्थित लागलं जाईल. आणि त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला, म्हणजे आपण शंकरपाळ्यांसाठी वगैरे पाडतो तसं, पण आपण हे चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने कट करून घ्यायचं आहे. आणि कट करून घेतल्यानंतर आता आपण एक बघूयात, मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला त्याला बंद करायचं आहे ते. तर एक आपण तुकडा घेऊयात आणि याच्या दोन्ही ज्या कडा आहेत ते एका बाजूने अशा चिकटवून घ्यायच्या आहेत आणि या बाजूने चिकटवून घेतल्यानंतर दुसऱ्या कडा ज्या आहेत ते या बाजूने चिकटवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला मस्त असा शेप द्यायचा आहे. तुम्हाला जर नुसते चौकोनी तुकडे ठेवायचे असतील ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर तसंच मी तुम्हाला दुसरासुद्धा दाखवते. तर हे बघा, तो सुद्धा सेम आपल्याला त्याच पद्धतीने चिकटवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी चिकटवून घ्यायचं आहे. अशा सगळं आपलं हे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तेल जे आहे आपलं ते गरम झालेलं आहे, तर आपण सोडून घेऊयात. आपण जे बाजारातून समोसे वगैरे आणतो ना विकत, त्याच्यापेक्षा खूप टेस्टी नाश्ता लागतो आपला हा आणि अगदी झटपट होतो. आणि म्हणजे आपण घरी आणून घरच्या साहित्यामध्ये मस्तपैकी पोटभर असा हा नाश्ता खाऊ शकतो. किंवा काही मुलांचा वाढदिवस वगैरे असेल, काही असेल, अशा वेळी तुम्ही मुलांना खाण्यासाठी सुद्धा या पद्धतीने बनवून देऊ शकता. मुलंसुद्धा फार आवडीने खातात. सॉसबरोबर चटणीसोबत खूपच टेस्टी लागतो आपला हा नाश्ता. तर तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आपला हा नाश्ता. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे समोसे आहेत, तुम्ही काही जे नाव द्याल ते मिनी समोसे, ते आपण शेकवून घ्यायचे आहेत. थोडंसं वेगळ्या आकारामध्ये पण आपण काही पाहिजे असेल तर बनवू शकतो आणि ते सुद्धा आपण शेकवू शकतो. तर इथे अशा पद्धतीने मी आपले जे सगळे समोसे ते शेकवून घेतले. त्यानंतर थोडेसे चौकोनी पीसेसमध्ये सुद्धा ठेवलेले होते, तर ते सुद्धा शेकवून घेतलेले आहेत. तर इथे बघा, मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, सगळ्यांनाच आवडेल अशी आहे आणि खूप चटपटीत छान अशी समोशापेक्षा भारी लागते. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.